त्र्यंबकेश्वरमध्ये युवकाच्या खुनातील आरोपींना अटक, स्थानिक गुन्हे शाखेची जलद कार्यवाही. त्र्यंबकेश्वर शहरातील निलेश रामचंद्र परदेशी या युवकाचा गोळ्या झाडून खून करण्यात आल्याच्या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने कार्यवाही करत तीन आरोपींना अटक केली आहे. जमिनीच्या वादातून हा खून झाल्याचा संशय आहे. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी निलेश परदेशी हे जव्हार रोड परिसरातील भगवती नगर कमानीजवळून जात असताना त्यांच्यावर गोळीबा त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. यामध्ये गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. घटनास्थळावर त्र्यंबकेश्वर पोलिसांनी प्राथमिक चौकशी करून खुनाचा गुन्हा नोंदवला. तर तपासाची दिशा आणि अटक नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पुढील आरोपींना अटक केली आहे. यामध्ये ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे, अंजनेरी कोळीवाडा, सुरेंद्र अनंता जोगारे, आंब्याचा पाडा मोखाडा पालघर, विठ्ठल सोनू बदादे, तळ्याची वाडी अंजनेरी शिवार तर यांनी खुनाची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या तिघांनी घटनेचा कट जाणीवपूर्वक आखल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार निलेश परदेशी यांची हत्या जमिनीच्या हक्कासाठी करण्यात आली. पोलीस तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे, उपनिरीक्षक संदेश पवार यांच्यासह अनेक पोलीस अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला. तर संबंधित आरोपींकडे अधिक चौकशी सुरू असून खुनाच्या मागचे इतर संदर्भ तपासण्यात येत आहे. पोलिसांनी दाखवलेल्या जलद गतीमुळे एक गंभीर गुन्हा उघडकीस आला असून आरोपींना योग्य शिक्षेसाठी न्याय प्रक्रिया सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.